हिंदू धर्मरक्षक अहिल्यादेवींचा मविआला इतका त्रास का? महायुती सरकारनं अहमदनगरचं अहिल्यादेवी नगर नामांतर जाहीर केलं, पण फतव्यांच्या मतांवर निवडून येणाऱ्या मविआला हे नाव खुपतंय, कारण त्यांना विशिष्ट समाजाला दुखवायचं नाहीये. अहिल्यादेवींनी संपूर्ण देशभर अनेक हिंदू मंदिरांच्या जीर्णोद्धाराचं धार्मिक काम केलंय. आज त्याच अहिल्यादेवींच्या नावाला महाराष्ट्रात विरोध व्हावा, हे छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राचं दुर्दैव नाही का? विशिष्ट समाजाच्या लांगुल चालनासाठी लाचार मविआ काय थराला गेलीय बघा. हिंदूंवर अत्याचार केलेल्या एका निजामाच्या नावासाठी मविआचा अट्टाहास का? ज्या अहिल्यादेवींनी आपलं आयुष्य हिंदू धर्मासाठी वेचलं, त्या राजमातेच्या नावानं नगर जिल्हा ओळखला जावा ही सर्व हिंदूंची अनेक वर्षांची इच्छा आहे. महायुतीनं यासाठी पुढाकार घेतलाय. हिंदूंनो लक्षात ठेवा, मविआ जर सत्तेत आली तर पुन्हा अहमदनगर नाव करतील. अहिल्यादेवींचा अपमान करणाऱ्या मविआला धनगर समाज तरीही पाठिंबा देणार आहे का?